नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोने चांदीत आली स्वस्ताई, काय आहेत आता बेशा किमती. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सोने आणि चांदीच्या किमतीत 2 दिवसात दरवाढ झाली तर आठवड्याच्या मध्यंतरात किमती घसरल्या होत्या. ग्राहकांना मौल्यवान धातूच्या गेल्या काही दिवसापासून मोठा दिलासा दिला आहे, त्यांना खरेदीची संधी मिळाली आहे. मित्रांनो, केंद्रीय अर्थसंकल्पापूर्वी आणि नंतर सोने आणि चांदीच्या किमतीत मोठा उलटफेर झाला. किमतीत विक्रमी घसरण झाली. मौल्यवान धातूच्या किमतीत या आठवड्याच्या सुरुवातीला दरवाढ नोंदवली, त्यामुळे आता पुन्हा किमती भडकतात की काय अशी चिंता लागली आहे. पण दुसऱ्या दिवशी दोन्ही धातूंनी माघार घेतली, ग्राहकांना खरेदीची संधी मिळाली. आता काय आहेत धातूच्या किमती, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, दरवाढीनंतर सोन्याची माघार. गेल्या 10 दिवसापासून सोन्यामध्ये घसरणीचे सत्र सुरू होते. अर्थसंकल्पानंतर तर सोन्याच्या किमतीत विक्रमी घसरण नोंदवण्यात आली. या आठवड्याच्या सुरुवातीला सोमवारी सोन्याची किंमत वाढली, 270 रुपयांची दरवाढ झाली, तर मंगळवारी भाव 210 रुपयांनी उतरले. आज सकाळच्या सत्रात घसरणीचे संकेत मिळत आहे. गुड रिटर्ननुसार आता 22 कॅरेट सोने 63,350 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 69,100 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. मित्रांनो, चांदी सुद्धा उतरली. चांदीच्या गेल्या 2 आठवड्यापासून घसरणीचे सत्र दिसत आहे. या आठवड्यात 29 जुलै रोजी या घसरणीला ब्रेक लागला. आतापर्यंत चांदीत 7,000 रुपयाची घसरण दिसली, तर सोमवारी चांदीत 500 रुपयांची दरवाढ झाली. मंगळवारी दुसऱ्या दिवशी तितकीच घसरण झाली. आज सकाळच्या सत्रातही चांदीने घसरणीचे संकेत दिले. गुड रिटर्ननुसार आता 1 किलो चांदीचा भाव 84,500 रुपये इतका आहे. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार IBJ म्हणते की 24 कॅरेट सोने 68,680 रुपये, तर 23 कॅरेट सोने 68,405 रुपये, तर 22 कॅरेट सोने 62,911 रुपयावर घसरले, तर 1 किलो चांदीचा भाव 81,350 रुपये इतका झाला. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते, तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.